माझं नाव सुधीर बबन सातपुते. आपण बघणार आहोत की शिक्षक शैक्षणिक साहित्य प्रदर्शन स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये माझ्या शैक्षणिक साहित्याचं नाव आहे संख्या ओळख आणि संख्या ज्ञान. त्याच्यामध्ये आपण बघतोय की समसंख्या, विषम संख्या, नैसर्गिक संख्या, जोडमूल संख्या, संयुक्त संख्या, त्रिकोणी संख्या आणि समसंख्या. जर आपण विषम संख्येचा विचार केला तर ज्याच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ हे अंक येतात आणि ज्या संख्येला दोनने भाग जात नाही अशा संख्येला विषम संख्या असे म्हणतात. जर आपण बघितलं तर एकक स्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ असे एक ते दहा पर्यंत, अकरा ते वीस पर्यंत, एकवीस ते तीस पर्यंत असे शंभर पर्यंत विषम संख्या विद्यार्थ्यांना कोणत्या आहेत हे विद्यार्थी बरोबर निवडतील आणि या बॉक्समध्ये टाकू शकतात. नैसर्गिक संख्येचा विचार केला तर नैसर्गिक संख्या एक पासून तर शंभर पर्यंत म्हणजे क्रमाने येणाऱ्या संख्येला नैसर्गिक संख्या म्हणतात. तर या पूर्ण ज्या संख्या आहेत एक पासून तर शंभर पर्यंत या पूर्ण काय आहेत नैसर्गिक संख्या आहेत. हे आपण विद्यार्थ्यांना सांगून ते विद्यार्थी शंभरचे शंभर संख्या नैसर्गिक संख्येच्या बॉक्समध्ये टाकू शकतात. जोडमूल संख्या, जर आपण मूल संख्या शिकल्यानंतर जोडमूल संख्या हा पार्ट राहतो का ज्या संख्या मूळ संख्या आहेत पण त्या जोडीने येतात, जशा तीन, पाच, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणीस अशा ज्या संख्या आहेत त्या विद्यार्थी बरोबर त्या जोडीने मूळ संख्या घेऊन त्याबरोबर जोडमूल संख्या या बॉक्समध्ये टाकतात. संयुक्त संख्या, जर आपण संयुक्त संख्येचा विचार केला तर ज्या मूळ संख्या सोडून आणि एक सोडून बाकीच्या सर्व संख्या या जोडून या संयुक्त संख्या आहेत, म्हणजे एकूण एक ते शंभर पर्यंतच्या ज्या संख्या आहेत संयुक्त संख्या त्या चौऱ्याहत्तर आहेत. जर आपण मूळ संख्येचा विचार केला तर मूळ संख्या एक खेरीज बाकी कोणत्याही संख्येने भाग जात नाही अशा संख्या, तर या एकूण संख्या एक ते शंभर पर्यंतच्या पंचवीस आहेत. या व्हिडिओचं कारण एवढंच आहे की आपण विद्यार्थ्यांना संख्येची ओळख व्हावी, विद्यार्थ्यांना समसंख्या काय, विषम संख्या काय, एखादा घटक किती समजला हे प्रत्यक्ष दाखवून विद्यार्थी त्या बॉक्समध्ये त्या त्या संख्या बरोबर निवडू शकतात आणि टाकू शकतात. या घटकाचा अभ्यास आपण पहिली ते आठवीपर्यंत करू शकतो. धन्यवाद.